संगमनेर शहरातील कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, तीन आरोपींकडून आठ लाख सत्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या ठिकाणांची आणि गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. गुप्त बातमीद्वारा प्राप्त माहितीनुसार दिनांक चार जानेवारी रोजी संगमनेर शहर परिसरामध्ये कत्तलखान्याची माहिती काढत असताना अब्दुल समद जावेद कुरेशी राहणार भारतनगर हा त्याच्या साथीदारांसह जमजम कॉलनी येथे पत्र्याच्या शेडमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करत असल्याचे समजले. पथकाने तात्काळ केलेल्या कारवाईत तीन इसमांना ताब्यात घेण्यात आले. आरोपी अब्दुल समद जावेद कुरेशी राहणार भारतनगर, सकलेन जाकीर कुरेशी राहणार सदर, रेहान अल्ताफ शेख राहणार दिल्ली नाका इस्लामपुरा या आरोपींच्या ताब्यातून एकूण आठ लाख सत्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यातील आरोपींविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तेवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर, तीनशे पंचवीस, तीन पाच याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, महादेव गुट्टे, संतोष खैरे, अमृत आडाव, योगेश कर्डिले, महादेव भांड यांच्यासह पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.